नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस या पिकामध्ये सध्या पाते लागण्याची अवस्था चालू आहे आणि याच अवस्थेमध्ये बोंडाळीचा प्रादुर्भाव होण्यासाठी सुरुवात होत असते. त्यामुळे कापूस पिकातील बोंडाळीचं नियंत्रण, थ्रिप्स, हिरवा तुडतुडा व इतर शोषक किडीचे नियंत्रण करणे आवश्यक आहे. बऱ्याच शेतकरी मित्रांचे कापूस पिकातील दोन फवारण्या झाल्या असतील. पाते लागण्याच्या अवस्थेमध्ये शेतकरी मित्र हे तिसरी फवारणी घेत असतात. या फवारणीत कोणकोणत्या घटकांचा वापर करावा, कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन येण्यासाठी व मार्केटमधील जबरदस्त रिझल्ट देणारे कोणकोणते घटक आहेत व किंवा कोणते औषध आहे ज्यांचा वापर आपण या फवारणीत करू शकतो, याबद्दलची सविस्तर माहिती पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बोंडाळी व रसशोषक किडींच्या नियंत्रण करणारा मार्केटमधील एक टॉपचं कीटकनाशक आहे, जे म्हणजे प्रोफेक्स सुपर. तर प्रोफेक्स सुपरचा वापर करत असताना एक महत्त्वाची खबरदारी शेतकरी मित्रांनो तुम्हाला घ्यायची आहे की हे पंचवीस मिली प्रति पंप या प्रमाणातच घ्यायचं आहे. यापेक्षा जास्त प्रमाण घेतलं तर पानावरती स्कॉर्चिंग येणं किंवा पानं कडक होण्याची संभावना असते. हे कीटकनाशक ज्यावेळेस आपण फवारतो तर बोंडाळीच्या पतंगाने घातलेले जे अंडे आहेत त्या अंड्यांचा नाश करून टाकतं व पिकातील रसशोषक किडींचं देखील नियंत्रण करतं. त्याचबरोबर एक लाख पी पी एमचं नीम ऑइल कोणत्याही नामांकित कंपनीचं तुम्ही घेऊ शकता. याचा देखील तुम्हाला नीम ऑइलचा वापर करायचा आहे, कारण यामुळे बोंडाळीचा जो पतंग आहे हा जो आपल्या पिकावरती अंडी घालत असतो त्याला एक उग्र वास त्या आल्यामुळे तो अंडी घालत नाही, कारण आपण आपल्या फवारणीमध्ये नीम ऑइलचा त्या ठिकाणी वापर केलेला असतो. त्यानंतर थ्रिप्सचा प्रादुर्भाव जास्त असेल तर तुम्ही बायो आर तीनशे तीन या औषधाचा वापर करू शकता. हे अत्यंत जबरदस्त रिझल्ट देणारं औषध आहे थ्रिप्ससाठी आणि पिकाची योग्य वाढ होण्यासाठी, याचा देखील वापर करू शकता. त्यानंतर हिरव्या तुडतुड्याचा प्रादुर्भाव जास्त असेल तर तपूज किंवा सॅफर किंवा टोकन या कोणत्याही एका कीटकनाशकाचा वापर तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने एक कॉम्बिनेशन करून तुम्हाला फवारणी याची घ्यायची आहे. त्याचबरोबर पात्यांची संख्या लागण्यासाठी, पातेगळ होऊ नये यासाठी महाफीडच्या महाफ्लोरा किंवा इतर जे मार्केटमधील विद्राव्य खत आहे त्यांचा तुम्ही वापर करणं गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने कापूस पिकामध्ये पात्यांची संख्या जास्त लागण्यासाठी बोंडाळी, थ्रिप्स आणि इतर शोषक किडींच्या नियंत्रण करण्यासाठी या कॉम्बिनेशनचा तुम्हाला वापर करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर अशा शेतीविषयक आधुनिक माहितीसाठी Digital Yuva Shetkari यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.